काय तोंड बघा लागली? रस्ती कुठे, रुमाल कुठे माझा? ते बी सांगावं लागेल का? प्रत्येक गोष्ट सांगावंच लागते का तुला? मनानं कळत नाहीत का गोष्टी? झाले ना दोन वर्ष लग्नाला आता.
तुमच्या आईने काही तुम्हाला असं जोरात बोलायचं शिकवलं का?
माझ्या आईचं नाव काढायची गरज नाही बघ तुला सांगायला लागलो.
मग तुम्ही माझ्या आईचं नाव काढायची गरज नाही, समजलं ना?
कसं काय नाही काढायचं म्हणजे तुला भाज्या करतायत का नाही का भाज्या करतायत?
मग तुम्ही कसं काढता?
हा, तुझ्या आईने हे शिकवलं का तुला?
मग तुम्ही करा, तुम्हाला येतं तर. माझ्या आईने मला काय शिकवलं मला माहितीये, तुम्ही करा मग, तुम्हाला येत असेल भांडण भाज्या तर.
हा, मग काय शिकवलं म्हणजे? हा, रोजच चाललंय तुझं हे. हे नाही तेल नाही चोपात्याला च- तेल नाही, याला तेल नाही, हे नाही.
रोज चाललं म्हणजे काय? मग तुम्ही लावून घ्यायचं उगाच, हे नाही करायचं माझ्यावरती.
काय लावून घ्यायचं म्हणजे? भांड्यावर राग काढ नको, असं मारेन ना तुला मी.
मग जास्त बोलायचं नाही माझ्याकडे, समजलं ना?
बोलायचं नाही म्हणजे? हा, कोणाला बोलायचं मग?
हा, उलट बोलायचं नाही आणि मला.
नवरा आहे मी तुझा, माझा अधिकारी बोलायचा.
काय करतेस?
काय नाही, भातासाठी पाणी उकळलं.
काय झालं होतं मगाशी एवढं भांडायला?
काही नाही,
अगं, काहीतरी तर कारण असेल ना एवढं.
चालूच असतं ते.
हो, पण एवढं जोर जोरात भांडायचं बरं वाटतं का ग? काही गोष्टी सोडून द्यायच्या.
तुम्हाला काय वाटतं मला भांडायला हौस आहे का? ते पण ते डोक्याला डोकं लावताच. ते माझे आई बाप काढतात, मग मी का नको बोलू त्यांना?
बरोबर आहे. मी कुठं म्हणते माझा मुलगा चुकत नसेल म्हणून, तो पण चुकत असेल. हं, टाळी एका हाताने वाजत नाही ना बेटा. पण जाऊ दे, मी मान्य करते त्याचे चूक होत असेल, पण माझी एक गोष्ट ऐकशील का?
काय
तुला माहिती आहे ना, जसं आजीचा बटवा असायचा ना, तसा एक सासूच्या बटव्यातली एक जडीबुटी मी तुला देते, घेशील? हं?
सांगा.
फक्त एक काम करायचं, तीन दिवस तो भांडायला लागला ना तुझ्याशी की एकदम शांत बसून जायचं, त्याला उत्तराला उत्तर द्यायचंच नाही, त्याच्या तोंडीच लागायचं नाही. बघ बरं एवढं करून
होणार तर नाही, पण मी प्रयत्न करेल.
प्रयत्न तर करून बघ. हे बघ, याच्यातून वाईट तर काहीच होणार नाही. हा, म्हणजे नुकसान तर काही नाही, पण झालं तर नक्कीच चांगलं होऊ शकेल. हा, ऐकशील ना?
चालेल.
काळजी करू नकोस. हा, जास्त टेन्शन नको घेत जाऊस.
हा, येऊ का?
ऑफिसला निघालास?
हा,
थोडा वेळ थांब ना.
का काय काम होतं का?
हा, थोडं बोलायचं.
काय बोलायचं बोल.
अरे बोलायचं म्हणजे असं थोडं महत्वाचं होतं. वेळ आहे ना तुला?
हा बोल ना, आहे वेळ अर्धा तास आहे अजून.
अरे तुमचे हे असे भांडणं चालतात रोज रोज, बरं वाटतं का ते असं जोरजोरात भांडणं शेजारी पाजारी ऐकतात, चांगलं नाही वाटत रे.
अगं आईला समजून सांगून सांगून कदर आला मला माहिती का? कधी कधी वाटतं ना उगाच काय ना मी सगळ्यात मूर्खपणा केला आणि लग्न करून बसलो.
असं नाही बोलू.
असं नाही बोलू म्हणजे तुला बघते ना तू तिच्याकडं. हा, अरे शब्द खाली पडू देत नाही ती, लगे उचलते. हा, नवऱ्याची काय किंमत असते हिला कळायला पाहिजे ना.
अरे चूक तिचीच असू नाही.
नाही हिच्या आईनं हे शिकवलं की याच्या आईनं वडिलांना असे संस्कार आहेत का
हे बघ, जे घडलं ते घडलं, आपल्या नशिबात जसं होतं तसं मिळालं आपल्याला, पण त्याला आपण चांगलं करून घ्यायचं ना. हां, थोडंसं राग अनावर नको होऊ देत जाऊ रे. हां,
काय? आ- आई मला वाट वाटत नाही ह्या गोष्टीवरती कुठला इलाज असेल म्हणून.
अरे असं म्हणून कसं चालेल?
काय इलाज आहे सांग बरं तू. हे भांडणं तर होतच राहणार बघ, प्रत्येक घरातले बोलतात ना, घरात भांडं वाजल्याशिवाय ते येत होत नाही.
वाचतातच, घर म्हटलं की भांड्याला भांडं लागणारच. पण माझं थोडंसं ऐकशील का?
बोल.
हे बघ, फक्त एकच माझं आलं, एक तुला चांगला सल्ला म्हणून देते, बघ त्याच्यातून काही चांगलं झालं तर. हां, तीन दिवस तुमच्या दोघांचे भांडणं झाले ना, ती बोलायला लागली का आपण शांत बसून घ्यायचं, काहीच बोलायचं नाही, तिला उत्तरच द्यायचं नाही.
काय?
बघ बरं.
अरे येणं काय होणार आहे आई?
अरे बघू तर खरी,
पण तिला उलट वाटेल की मीच माघार घेतोय म्हणून.
वाटू दे ना. तीन चार दिवसाची, मी तुला जास्त दिवस म्हणत नाही, तीनच दिवस म्हणते. बघ त्याच्यातून काहीतरी चांगलं होऊ शकतं असं माझा आत्मविश्वास सांगतोय. तू एवढा माझा सल्ला ऐकशील?
ठीक आहे
एवढं करून बघ.
चल करतो मी.
हां हो, आणि टेन्शन नको घेऊ.
चल येऊ मी, मला उशीर होतो ऑफिसला. कुठं ठेवलं? इथं तर ठेवलं होतं वॉलेट मी. मोने, मोने,
काय झालं?
वॉलेट कुठे माझं? कपाटात कोण ठेवायला सांगितलं होतं तुला? कशाला ठेवलं होतं त्याच्यामध्ये? हा नाही त्याला धंदे सुचतात का तुला ते करायचे? काय तोंड बघा लागली? दस्ती कुठे, रुमाल कुठे माझा? ते बी सांगावं लागेल का? प्रत्येक गोष्ट सांगावंच लागते का तुला? मनान कळत नाहीत का गोष्टी? झाले ना दोन वर्ष लग्नाला, आता काय झालं तुला बोलायला? ए तुला बोलतोय मी, ए माकड बोलत का नाही, भांडत बी नाही काहीच नाही. काय झालं हिला?
सगळं सामान नुसतं मला व्यवस्थित ठेवावं लागतं. अजून हे सगळं. हा हो हो बाहेर या. हे काय, हे सगळं सामान काय नीट व्यवस्थित ठेवता येत नाही का? मला सुद्धा काम करायला घेऊन आले फक्त. हा बोला ना. हो बोलत का नाही? का हो? ऐकू येत आहे का तुम्हाला? हे हे पॉकेट मोबाईल. हो बोलत का नाही आज? भांडायची इच्छा नाही वाटत.
बस इथं दोन मिनिट.
काय झालं?
मला एक सांगतो, माझ्यासोबत भांडत का नाहीस?
तुम्ही तरी कुठे भांडताय माझ्यासोबत? तीन दिवसापासून बघते. त्या दिवशी ते एवढं सामान तिकडे पडलं होतं तेव्हा लागेल तेवढं बोलली मी, काही न बोलताच निघून गेला तो.
मला आईनं सांगितलं की ती बोलत असताना तू काही बोलू नको आणि भांडू पण नको तिच्याशी तीन दिवस.
आईने मला पण असंच सांगितलं,
काय
ते काही बोलत असताना तू बोलू नको, तीन दिवस हे करून बघ.
अच्छा, आत्ता कळलं मला. तुला माहिती आहे आपले आत्ता भांडणं का होत नाहीत? का होत नाही?
कारण तुम्ही बोलत असताना मी गप्प बसते
हा, आणि तू भांडत असताना मी गप्प बसतो, म्हणून आज आपले आत्ता भा- आपले भांडण होत नाही.
आणि आपल्या शब्दाला शब्द लागत नाही आणि भांडण होत नाही.
पहिलं काय व्हायचं, मी बोलायला लागलो की तू बोलायची, तू बोलायला लागलो की मी बोलायची, शब्दाला शब्द वाढायचा आणि भांडणं व्हायची आपली. आत्ता समजलं मला, जुने लोकांचे संसार तुला माहिती का टिकायचे? कारण ते लोक समजून घ्यायचे एकमेकांना. नवरा बोलला की बायको शांत बसायची आणि बायको बोलली की नवरा शांत बसायचा. खरंच आई आहे ना, आईकडे खरंच ते बोलतात ना, एक बटवा आहे, जादुई बटवा.
त्यांनी आपल्याला एवढा छान कान मंत्र दिला आज.
कान मंत्र दिला.
आपण परत असं नाही वागायचं.
आता इथून पुढे काय करायचं माहिती? तू बोलायला लागली की मी शांत बसणार,
आणि तुम्ही बोलायला लागल्या.
तू शांत बस.